अखेर माणिकराव कोकाटे यांच्याकडून कृषी खाते काढून घेतले आणि दिली या खात्याची जबाबदारी. नमस्कार मंडळी. रमी खेळामुळे चर्चेत आलेल्या माणिकराव कोकाटे यांच्याकडून अखेर कृषी खाते काढून घेण्यात आले आहे. माणिकराव कोकाटे यांचा विधानपरिषदेत मोबाईलवर रमी खेळतानाचा व्हिडिओ आणि वादग्रस्त वक्तव्यांमुळे निर्माण झालेल्या वादानंतर अखेर त्यांच्या खात्यामध्ये बदल करण्यात आला आहे. मंत्रिपद तर त्यांनी राखले असले तरी कृषी खात्याची जबाबदारी मात्र त्यांच्याकडून काढण्यात आली आहे. आता दत्तामामा भरणे यांच्याकडे कृषी खाते देण्यात आले आहे, तर क्रीडा आणि युवक कल्याण खात्याची जबाबदारी माणिकराव कोकाटे यांच्याकडे देण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अधिकृत पत्र लिहून खात्यामध्ये बदल करण्याची विनंती केली होती. यानंतर राज्यपाल CP Radhakrishnan यांना सूचना पाठवून रात्री अधिसूचना जारी करण्यात आली. सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या बैठकीत अजित पवार, सुनील तटकरे आणि कोकाटे यांच्यात चर्चा झाली आणि त्यातच कृषी खाते कोकाटेंकडून काढण्याचा निर्णय घेतल्याचे सूत्रांनी स्पष्ट केले आहे.